नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मुंबईला निघायचं आहे, तर मुंबईला जायच्या आधी जेवायचं आहे. आईने काय काय जेवण केलं आहे ते बघूया. चला घरात जाऊन आता आईचं चाललं आहे तिकडे जेवण वगैरे काय काय बनवते बघूया चला.
तुला बोललो तेवढा
काय चाललंय का तुमच्या दोघींची बडबड?
अगं बाई, मी कांदा भजी बनवते तुझ्यासाठी. तू त्या दिवशी बोलत होती ना, हा तुम्ही करून खा, मला काही देत नाही कधी.
अय्या. आया, मग तू माझी कढई चालू केली?
मग मग कधीच.
हा, वा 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 वा, बघा मस्त लोखंडाची.
हा. मग आता कांदा भजी, मिरची तू बोलते ना मिरची जास्त ते.
आई, माझ्या डोशाचा तवा आणला असता बरं झालं असतं ना, तू त्याला बनवलं असतंस ना आता.
मग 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 कधी देणार नाही.
त्या शेण टाकून व्यवस्थित केला असतास नाही.
हा तो ना, तो आण आण खरंच.
हा ना, तो बनवायचंय मला.
मस्त होईल ना?
हा.
मला मला पाहिजे तो नीट करून.
बरं चालेल, देईल ना.
मी तुला पाहिजे तो तुला देईल दुसरा घेऊन, पण तो मला पाहिजे, तो भिडाचा आहे.
हा चालेल. बेडाचा
हो.
हा तो.
मग त्याला 2 महिने ना शेणात ठेवतो.
हा, शेणात शेणकीट ठेव.
मग आता आणलास का नाही? रिकामी आलीस ना?
मग
अरे कमी नाही ना हिचा वजा की एवढा बाई.
काय होता, काय आणलास?
किती सामान घेऊन आली मी, काय सांगू आता. हिच्या पुढे हिला कधीच काय आणणार नाही.
अगं साबण आणला आणि कांदे आणले.
15 किलो वजा होता, 15.
ते बघ टोपल्यात कांदे.
दाखवते तुला मी, चल. आणि एक हातात पिशवी, एक हातात बॅग, एक हातात कॅमेरा, कसं यायचं मी?
2 किलो पावडर आणली, 1 किलोचा साबण आणला आणि तो अंगाचा साबण आणला साबण.
हिचं सगळं सामान डोक्यावर. तो पण 1 किलो. ए, तो पण 1 किलोच होता.
काय कुठला?
तो अंगाचा.
नाही, 1 किलो नाही, अर्धा किलो. मी सांगते ना, पाव किलो 3 झोपतात.
ओरिजिनल कुठून भेटतं?
हां.
जाऊ दे, चला आता इथं. हे आई, हा भात का नाही टाकला तेव्हा सगळं सामान?
अगं मी टाकते त्याला कालून.
कांदा भजी मस्तपैकी तिखट केलीस का?
हा तिखटच आहे, मसाला टाक.
झणझणीत कांदा भजी.
लय झणझणीत नाही कांदा भजी चांगले लागत, त्याच्यावर जाऊन मिरची खायची. माहिती आहे का?
कांदा भजी करते आई मला. आता मी जाणार आहे ना मुंबईला म्हणून. वाजलेत दुपारचा 1 आणि आता जेवायचं आहे. कालपासून खातोय, झोपते बस.
बस.
आले तर लेट लय. आणि बाहेर आहे ना ऊन म्हणाल तर बराच असा आता उन्हाळाच चालू झाला इकडे गावाला कोकणामध्ये.
आता घे भात कापायला.
हा ना, बघू. अरे एकदम ओरिजिनल सेम टू सेम बघा भजी आहे ना, सेम टू सेम भजी. मित्रांनो हे बघा आजचं जेवण आईने बनवलंय. काय काय भेंडीची भाजी पण मला कमी दे, जास्त नको देऊ.
नाही दे, कमी जेवते का?
कांदा भजी, मिरची आहे मस्तपैकी, हे बघा तळलेली, हळद मीठ आणि लिंबू टाकून. आणि माझी मच्छीसुद्धा आहे.
ते पवे जरा अंग
आणि आईचा आहे गुरुवारचा उपवास.
ते बघ खाली डाळ, ते भाजीचा डाळीचा टोप.
भात आहे, भेंड्याची भाजी, लोणचं, मच्छीसुद्धा आहे सोबत. शिवाय पापड पण आहे तिथं आईचे फेमस पापड. मस्तपैकी आता जेवून घेते आणि त्यानंतर मग आता निघते मुंबईला जायला.
निघते.
काकी डाळ घेऊन आले इकडं.
मला डाल आवडतच नाही.
आणि हिने गोदड्या आणल्या का जाऊन?
आणले ते काही.
सगळ्या आणल्या सुकल्या?
सगळ्या ते काय ठेवल्या?
सगळ्या ना.
मग
चला आता मला पाणी हवंय डाळीचा.
अर्ध्या कन्या कमी.
डाळीचं पाणी, मी तर पाणी.
मी फायनली मुंबईला निघाले आहे. आई लावते दरवाजा, आई येते मला सोबत सोडायला. आणि ही बघ दगडी काकू, चल बाय बाय. एवढ्या गोदड्या धुवून आली. पबी काकू, भावना कुठे आहे? भावनाला बोलो. ए भावना, चल ये मग नंतर मुंबईला. मुंबईला आता तू कधी येणार? 2-4 दिवसांना, 2-4 महिने राहा चांगली.
ए बाय. ए आता तू यायची नाही ना?
हां. नाही.
आता तू
आणि माझी ही बघा, माझी पोरं पण तयार आहेत. हा एक माझा काळू पोरगा आणि ही माझी शांताबाई. शांताबाई, शांताबाई लय खुश होते शांताबाई. काळू, ए काळू, चाल चाल, झोपा आता तुम्ही मस्त. Bye bye. तात्या कधी येणार? हा लालाच्या आईच्या इथं जायचं, पण लालाची आता झोपली का काय? झोपली झोपली बाई, नुसती झोपा काढते.
जा तिला आवाज दे तिला.
हा ना, आता तिला राग यायचा. म्हणलं आली, जाऊ दे, गेली झोपली ती ग आता, जाऊ दे चल.
चल जाऊन दे.
मगाशीच बोलवत होती मला. मित्रांनो, आता निघाली मी मुंबईला जायला. तर
आले आले रिक्षा.
हां, रिक्षा गेली काय नाही. आई मला सोडायला येते माणगावपर्यंत. आई बोलली मी येते. आता बोजा काय नाही, कालच खूप बोजा होता माझ्याकडे, तेव्हा कोण नव्हतं. आई म्हणत होती काल मी येते न्यायला, मीच बोलली नको एवढ्या अंधारात कशाला, म्हणून मी नको बोललेली. मग आता बघू, इथून आमच्या इथून ना ह्या रोडनी ना जास्त रहदारीचं म्हणजे साधन नाही आहे. ST वगैरे रिक्षा का जास्त मिळत नाही, थांबावं लागतं. आता बघू काय मिळेल त्याच्याने जाऊ आम्ही. बघ अशी लोकं वेटिंगवरती बसलेली असतात.
गेले काय?
चला चला.
गेले रिक्षा?
नाही नाही.
नाही ना?
रिक्षा नाही गेली अजून, येईल आता.
एक पण ना.
नाही. काय लगेच चालली?
हो.
मग चालली, काल आली. तुम्हीच होते ना तिथं सकाळी?
हे काय? हं.
<laughs> कपडे धुवत होते सकाळी तिथं.
कपडे धुवाय.
आई चल, रिक्षा आली वाटतं. आली आली, एक रिक्षा आलेली आहे. रिक्षाच आहे ना? हां तीच आहे, तीच आहे. निघली रिक्षा आली. चला आता जातो रिक्षामध्ये, रिकामीच आहे. या मस्त, चला रिक्षात बसलो आणि आता निघालो.
चल आशा, येते मी लगेच. चल आलो.
आता डायरेक्ट मानगाव स्टेशन आणि तिथून मग जे भेटेल गाडी त्यात.
बोरिवली गाडी भेटले मला, एसी गाडी आहे चांगली, शिवशाही. बघा
अरे बाप,
फेरीवाले बघा बरेच असे आले.
बघा आता काय करणार, ट्रेन चुकली.
काय काय
हा ट्रेन चुकली,
ट्रेन चुकली मग इकडे आले नाही तुम्ही एसटी वालेच आहेत सगळे.
ट्रेन चुकली म्हणून एसटी
हो हे 30ला आहे, 20ची 30ला.
बघा शेत ना, हा शेत ना भाडा परवडत नाही.
आता तुम्ही पण चला आमच्या बरोबर.
पेरू काकडे, पेरू काकडे, पेरू काकडे,
गाडी चालू झाली, आता गाडीतच बसणार नाही ना?
आंबावाडी, आंबावाडी, पेरू काकडे.
अजून आहे का कोण? गाडी पूर्ण रिकामीच भेटली, बरं झालं. गाडी संपूर्ण रिकामीच आहे, काही टेन्शन नाही, काचाही उघडत नाही आणि मस्त एसी गाडी भेटली, बरं झालं. मस्त चिक्की खायला या. कडक आहे पण छान लागते बरं का, तुटतच नाही. गाडी आता इंदापूरमध्ये थांबले डेपोला. छान आहे मस्तपैकी, ताणतणाव मुक्त गाडी याची, अजिबात गरम नाही काय नाही. बाहेर तेवढा उकाडा सुटलाय ना, पण एसी गाडी मिळाली, खूप बरं वाटलं. मस्त आणि रिजनेबल आहे. तिकीटही एवढी काही हे नाही आहे, महाग नाही आहे म्हणजे. आणि सोबतच अशी आता खात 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 प्रवास करायचा. बघा मस्तपैकी खिडक्यांना काच आहेत, वरती एसी चालू आहे ही. मागं गाडी पूर्ण रिकामी आहे, आधीमध्ये फक्त बसलेले आहेत थोडे थोडे. पहिल्यांदाच इतकी कोकणातून जाताना मला गाडी रिकामी भेटली, नाही तर जेव्हा जावं तेव्हा पूर्ण वर्दळच असते आणि जाम पूर्ण असते. चला आता प्रवास कसा होतोय बघूया. ST मधून आता उतरली आणि जस्ट मला रिक्षासुद्धा भेटली. चला पटकन घाटकोपर वेस्ट दादा भटवाडीमध्ये. चला वाजले बघा आता रात्रीचे 8 वाजले. इतकी लेट झाली ना गाडी, गाडी सगळे म्हणजे स्टेशन स्टॉप घेत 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 आली. फोन कोणाचा वाजतोय तर गाडी सगळे स्टॉप घेत घेत आली, त्यामुळे थोडं लेट झाली, नाहीतर 7:30लाच पोचायला पाहिजे होतं. पण असो ठीक आहे, चला आता लेट झालंय, पण आता घरी जाते लवकर. टायगर वाटच बघत बसला असेल माझी. आता येणार बघ.
मित्रांनो, मी घरी आलेली आहे आणि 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 पाणी आणि पाणी आणि पाणी.
बांधला असणार.
एक मुलगा, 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 एक मुलगा आले. एक मुलगा घ्यायला आला. अरे, माझ्या बॅगेत पाय घातला त्यांनी. जंबडी जंबडी जंबडी, आजा मेरे लाल. अगं बाई. एवढी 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 लाली लाली एवढी, एवढी, एवढी. कोणी मारलं बाबल्याला? खरं खरं सांगा. सगळ्यांना मारायचं, सगळ्यांना मारायचं बाबू. कोण कोण मारलो? मारलो तुला? हा, घरात येऊ. थांब थांब थांब. मी फसून गेली ना काल पण तुला नाही का? फसून गेली ना बाबलीला माझ्या. जाऊ परत गावाला? हं? नको नको, ये मग, चला चला घरात. येडी येडी आले अख्खी घाणीत पाय भरून. आज नाही खावा आणली माझ्या सोनुलीला. आज आज मेरे लाल.
डर.
खायला काय नाही आणलेलं आहे. थांब, त्याला त्या दिवशीचा पेढा आहे ना, तो दे.
मला सकाळपासून काय खायला नाही, त्याचं काय?
पेला आणला पेला. हा बघ, हा खा. येडीला पण देऊ, येडा येडीला पण देते. हा थोडासा अर्धा अर्धा खावा. चला दर येड्या, तुला पण. येडा तर लय. बघ बघ, खाली ठेवल्यावर खातोय.
धर.
तागुली लगेच आली ना एका दिवसात. तुला बोलली ना मी. हा, आले, थांबा. मी तुला बोलली ना की टायगर मी लगेच येणार. खावा. मित्रांनो, अशा रीतीने झालेला आहे सगळा प्रवास आणि गावच्या सुद्धा सगळ्या ट्रिप माझ्या आता पूर्ण झालेल्या आहेत. आता गावी आम्ही लवकर जाणार नाही, 3-4 महिने तरी नाही जाणार. आणि टायगरला पण आता नाही सोडून जाणार. टायगर सारखा येतो आणि पेढा मागतोय. लय लाडानी एडा होऊ नकोस, आता तुला पेढा दिलेला आहे मी तर. चला, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला, भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.